नमस्कार भावांनो, ड्रॅमॅटिक मोनोलॉग म्हणजे काय हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता ही तशी लिटरेचरची एक टर्म आहे. म्हणजेच काय, एखादा डायलॉग, एखादं जे कॅरेक्टर असतं ते डायलॉग आपल्या मनातल्या मनात बोलत असतं. म्हणजे त्याच्या मनामध्ये जी काय घालमेल होत आहे ते ते ऑडियन्सना सांगत असतं, पण ते इतर कुठल्या त्याच्या कॅरेक्टरना ऐकू येत नसतं. आता हे कशासाठी वापरलं जातं? ते कॅरेक्टर नेमकं काय विचार करायला लागलं आहे, त्याच्या मनामध्ये जी काय घालमेल होते विचारांची, ती ऑडियन्सला समजू दे, यासाठी ड्रॅमॅटिक मोनोलॉग ही म्हणजे कॉन्सेप्ट वापरली जाते, ही टर्म वापरली जाते. तसं हिंदीमध्ये खूप सारे ड्रॅमॅटिक मोनोलॉग वापरलेले आहेत चित्रपटामध्ये. आता काही लेखक आणि दिग्दर्शक काय करतात, या ड्रॅमॅटिक मोनोलॉगला थोडंसं म्हणजे कस्टमाइज करतात आपल्या पद्धतीनं. ते त्याला एखाद्या लेंदी संवादमध्ये सुद्धा कन्वर्ट करतात आणि ड्रॅमॅटिक मोनोलॉग म्हणूनच वापरतात. म्हणजे आपण ड्रॅमॅटिक मोनोलॉग म्हणजे एवढंच समजून घ्या, एखादा लेंदी डायलॉग किंवा एखादं कॅरेक्टर स्वतःच्या मनातल्या मनात काहीतरी बोलतंय, त्यालाच आपण ड्रॅमॅटिक मोनोलॉग म्हणतोय, जे इतर कॅरेक्टरसाठी नसतं, स्पेशली ऑडियन्ससाठी असतं. आता हिंदी चित्रपटामध्ये ना तसे खूप फेमस ड्रॅमॅटिक मोनोलॉग आहेत किंवा एखादे लेंदी डायलॉग्स आहेत. त्याच्यामध्ये बघा, क्रांतीवीरमधला तुम्हाला नाना पाटेकर सर यांचा तो डायलॉग आठवत असेल, किंवा कार्तिक आर्यनचा प्यार का पंचनामामधला तो ड्रॅमॅटिक मोनोलॉग असेल, किंवा ब्रिगेडियर प्रताप सिंग हा के. के. मेनन सर यांचा तो एक फेमस ड्रॅमॅटिक मोनोलॉग आहे. हे सगळे हिंदीमध्ये तर खूप आहेत. तसेच त्याच पद्धतीनं मराठीमध्ये जे मला आवडलेले तीन ड्रॅमॅटिक मोनोलॉग आहेत ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या तीनमधला तुम्हाला कोणता आवडला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा यापेक्षा कुठला दुसरा आवडला असेल तो पण मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये बघा, नंबर 3वर मी ठेवेन मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटातला, जेव्हा सचिन खेडेकर हे पहिल्यांदाच आपल्या छत्रपती शिवरायांना भेटतात त्यावेळचा तोचा जो संवाद आहे, मोठाच्या मोठा डायलॉग आहे, तो मला खूप आवडला. हां, तोच तो डायलॉग. हां, किड्या मुंग्यांची किंमत नाही आहे मराठी माणसाला. गल्लीबोळामध्ये अक्षरशः म्हणजे इथले हॉटेले पंजाबी आणि उडप्यांचे, बाकी धंदे गुजरात्यांचे, आणि जिथे गल्लोगल्ली जे चायनीजवाल्यांचे <laughs> लाल स्टुलं मांडून बसलेत, तो त्यांचा खूप मोठा एक संवाद आहे ना, तो खूप छान होता. त्यानंतर नंबर 2वर ठेवेन मी तो डोंबिवली फास्टमधला संदीप कुलकर्णी, हा हेच त्या ॲक्टरांचं नाव आहे, त्याच्यामधला म्हणजे शेवटला जो आहे क्लायमॅक्सला, अंगण वावर पुरेना म्हणून इथं आलो, हव्यास, सर्वांना जास्तीचा हव्यास जडला आहे, म्हणजे सर्वांना फायदा पाहिजे, नोकरी पुरेना म्हणून धंदा सुरू झाला, नोकरीत पैसा पुरेना, पगार पुरेना, मग धंद्यात नफा पुरेना म्हणून लुचकोरी चालू झाली. हा एक खूप मोठा त्यांचा डायलॉग खूप छान होता. त्यानंतर नंबर टॉपला मी ठेवेन तो म्हणजे नटसम्राटमधला आपला श्रीराम लागू सर यांचा, म्हणजे लेजंडरी ॲक्टर, त्यांच्याबद्दल काय बोलायचं. सेम तेच नटसम्राट आपलं नाना पाटेकर सर यांनी सुद्धा केला होता. त्याच्यातला त्यांचा जो ड्रॅमॅटिक मोनोलॉग होता तोच जगावं की मरावं, to be or not to be, मीच हॅमलेट मीच मॅक, हे सगळं जे होतं ना ते हे माझे टॉपचे तीन ड्रॅमॅटिक मोनोलॉग होते. यातला तुम्हाला कोणता आवडला तो मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि अशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.